नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. खरं तर आजचा विषय तसा खूप साधा आहे. ज्या गोष्टी आपण साध्या गोष्टी ज्या विचारसुद्धा करू शकत नाहीत, पण ज्या कुठेतरी मनाला वाटतं की अशा गोष्टी आपल्या लुप्त होत चालल्यात का, तर ही गोष्ट आहे ती म्हणजे हाक. जर आम्ही लहान असताना एकमेकांना हाका मारायचो किंवा लांब असलेल्या व्यक्तीला हाकेनं बोलायचो, पण आता ती जवळजवळ लुप्त होत चाललेली कला आहे. कारण संध्याकाळच्या वेळेस ज खेळल्यानंतर पाच वाजता शाळा सुटली आणि खेळून आल्या खेळ एक तासभर जेव्हा खेळायला मुलं येत होती तेव्हा प्रत्येक आई मुलाला हाक मारायची, पण ती आता हाक दिसतच नाही. कारण प्रत्येकाला प्रत्येकाला असं वाटतं की हाक मारणं किंवा आरडाओरडा करणं ही गैरबाब आहे. खरं तर त्यातनं एक अर्थ साद मिळते लोकांना आणि ती साद साद आपण जेव्हा घालतो तेव्हा त्यातले त्यातलं प्रेमसुद्धा असतं. पण हे लोकांना आता जाणवतच नाही. हाक म्हणजे कमीपणा किंवा हाक म्हणजे गोंधळ करणं किंवा हाक ही गोष्ट अशी आहे की जिथं तुम्ही कुठंतरी कमी होता किंवा समाजात तुम्ही जेव्हा मोठ्यानं बोलता किंवा हाक मारता तेव्हा तिथं तुम्ही स कमी समजले जाता. म्हणून लोकं हाकाच मारायचे बंद झाले आहेत असं मला वाटतं. म्हणजे ज्यावेळेस हृदयाचं हृदयाला कळतं किंवा हृदयाची साथ हृदयाला कळते तेव्हा एखाद्या व्यक्तीने एखाद्याला हाक मारलं तरीसुद्धा ती निरागसता किंवा हृदय द्रवणं ही गोष्ट आता दुरापास्त होत चालली आहे असं तुम्हाला नाही का वाटत? सहज सुचलं म्हणून तुम्हाला मी या गोष्टीवर बोलायचं, कारण या गोष्टी जेव्हा आपण म्हणत असो की अर्थात जेव्हा मी कोकणात राहत होते तेव्हा तर अशी अजूनही कोकणात अशा गोष्टी आहेत की जेव जेव्हा तुम्ही शेजारच्या घरातून जात असाल, शेजारच्या घरात घरातून निघत असाल तेव्हा जर तुम्ही एखाद्याला हाक घातली नाही किंवा साद घातली नाही तर ती ती घरातील व्यक्ती पुढं जाऊन विचारते की तुम तुम्ही का हो मला साद घातली नाही. अशी ही साद आता दुरापास्त होत चालली आहे. खरं तर एकमेकाला हाका मारणं किंवा जाता येता बोलवणं हे हे अतिशय निगडीच होत चाललं आहे, पण ही हाक कुठंतरी नाहीशी होत चालली आहे आणि ह्या हाके हाकेसाठी तुम्हालाही हाक मी द्यावी असं मला वाटलं आणि ह्या हाकेचं महत्त्व मला सांगावंसं वाटलं की जेव्हा आपण एखाद्याला हाक मारतो किंवा साद घालतो तेव्हा त्याचं हृदय द्रवतं किंवा हृदयाची ती ती जाणीव होते आणि ती दुरापास्त होते. आणि म्हणून ह्यासाठी थोडा थोडंसं मला बोलावं वाटलं. आपलं बोलणं मी इथंच थांबवते.